की महाराजांचा जो काय अपमान केलाय त्या अपमानाच्या भविष्यात जर शासनाच्या वतीने कुठलाही कार्यक्रम मुख्यमंत्रीचा इथे येत असतील तर त्यांना मी आजच इशारा देतो की त्यांचा जो शासन आपल्या दारी सहा तारखेला जो रायगडमध्ये कार्यक्रम होणार आहे तिथं अखंड रायगड जिल्ह्यातले शिवसैनिक येऊन त्यांचा निषेध करून त्यांचा कार्यक्रम उद्ध्वस्त करतील अशा पद्धतीने त्यांना मी आज इशारा देतो.
नाही, उबाठा गटाच्या जिल्हा प्रमुखांनी बोलू द्या, नाहीतर माजी नगराध्यक्षांनी बोलू द्या, अजून कोणी बोलू द्या. त्यांनी खरोखर जर का त्यांच्या आईचं दूध पिलं असेल आणि खरोखर जर का ते मनापासून आपल्याला शिवसैनिक मानत असतील तर त्यांनी यावं. पाच तारखेला मुख्यमंत्री साहेबांचा कार्यक्रम आहे, उपमुख्यमंत्री स्वतः आहेत आणि तिथे जी काय जनता जनार्दन असणार आहे ती कुणाची त्यांना कळल. आणि कार्यक्रम उचलून लावायची जर काही हिंमत असेल, मी त्यांना आव्हान देतो की त्यांनी येऊन दाखवावं. मग बघा काय होतं ते, जाताना कसे जातील हे आपल्याला कल्पना नसेल, मग पुढं काय होईल ते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.